शिवसेनेचे नेते सन्मान्य रवींद्र वायकर साहेब त्यांच्यावरती केंद्रीय यंत्रणेच्या माध्यमातून, ईडीच्या माध्यमातून त्यांची चौकशी सुरू झाली होती. आपण म्हणाल्याप्रमाणे मुंबई महानगरपालिकेमध्ये त्यांनी पुनर्वसनासाठी जो प्रस्ताव दिलेला आहे तो त्यांनी तत्वतः मान्य केलेला असं आपल्याकडे मला समजतं आहे. आम्हाला माहिती आहे की आम्ही सर्व मंडळी निर्दोष आहोत. राज्यक्षेत्रामध्ये काम करताना विरोधी पक्षाकडनं सत्ताधारी पक्षानं सध्या आम्हाला त्रास मोठ्या प्रमाणात केला जातो. ज्या केंद्रीय यंत्रणा आहेत त्या माध्यमातून आम्हा सर्व आमदार असतील, खासदार असतील, यांना त्रास दिला जातो आहे. परंतु आमचा न्यायदेवतेवरती विश्वास आहे. आम्हाला निश्चितपणे यामध्ये निश्चितपणे आम्हाला चांगल्या तऱ्हेचा न्यायदेवता निर्णय देईल अशा तऱ्हेच्या इथे अपेक्षा व्यक्त करतो. रवींद्र वायकर साहेबसुद्धा निर्दोष आहेत आणि म्हणून त्यांच्या पाठीशी संपूर्ण शिवसेना पक्ष आहे, पुरी जनता आहे असं माझं मत या ठिकाणी आहे. पक्षांतर करणार नाहीच हा आम्हाला विश्वास आहे. आम्ही सर्वजण असणारी मंडळी वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचे सैनिक आहोत. शिवसेना पक्ष उद्धव साहेबांचे आम्ही सैनिक आहोत. तर आम्हा कोणाकडनं अशी कधी चूक होणार नाही हा मला विश्वास आहे.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.